आणि ज्यांनी विश्वासघात केला आपला, गद्दारी केला, त्याचा समाचार की घेतीलच. पूर्वी आपण ऐकायचो सलीम कुत्ता, फ्रॅक्चर बंड्या, राजा टक्केवारीवाला कोणता आलाय, ज्यांची लायकी नाही महापालिका निवडणुकीची ते आमदार झाले. मातोश्रीचा विश्वासघात केला या लोकांनी, त्यांना धडा शिकवण्यास तुम्ही तयार आहात. ज्यांनी मोठ्या साहेबांना फसवलं, ज्यांनी मातोश्रीला फसवलं, उद्धव साहेबांना फसवलं, आदित्य साहेबांना फसवलं, त्यांचा बदला घ्यायला तुम्ही तयार आहेत का?
आदित्य ठाकरे हे कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. ते प्रत्येक तालुक्यात कार्यकर्त्यांचा मेळावा घेत आहेत. कोल्हापूर येथे शिवसैनिकांना आदित्य ठाकरे यांनी मार्गदर्शन केले. पण ही सभा गाजवली ती कोल्हापूरचे जिल्हाप्रमुख संजय पवार यांनी. संजय पवार यांनी शिंदे गटाचा समाचार घेत या गद्दारांना निवडणुकीत नक्की धडा शिकवणार, ज्यांनी बाळासाहेबांना मातोश्रीला धोका दिला त्यांना मातीत मिळवणार, असं म्हणत शिंदे गटावर जोरदार निशाणा साधला. संजय पवार नेमकं काय म्हणाले ते पाहूयात.
ह्या महाराष्ट्रात काय घडलं, या देशात काय घडलं, हुकुमशाहीकडे वाटचाल कशा पद्धतीने सुरू आहे, ह्या सर्वांना, ह्या देशातल्या राज्यातल्या सर्वांना माहिती जगलेलं आहे. आणि म्हणून आता नाही तर कधी नाही, do or die ज्याला म्हणतात त्या पद्धतीने लोकशाही वाचवायची असेल तर शंभर टक्के उद्धव साहेबांकडे नेतृत्व महाराष्ट्रातलं दिलंच पाहिजे, असे आमची सर्वांना विनंती आहे. राज्याच्या प्रश्नावर, देशाच्या प्रश्नावर सन्माननीय अनिल देसाई साहेब, आदित्य साहेब आणि ज्यांनी विश्वासघात केला आपला, गद्दारी केला, त्याचा समाचार आदित्य साहेब नक्की घेतीलच. परंतु आदित्य साहेब, आम्हाला वाटतंय ह्या कोल्हापूरचं भलं कधी होणार, ह्या कोल्हापूरला चांगले दिवस कधी येणार? आमचं नशीब या कोल्हापूरचं, ह्या कलानगरीचं नशीब म्हणायचं आमचं. या अंबाबाईचं मंदिर आमच्या इथं आहे, ज्योतिबाचं मंदिर इथं आहे, रंकाळा आमच्या इथं आहे, शाहूराजेंचं स्थान इथं आहे, म्हणून लोक इथे येत आहेत. नाही तर कोल्हापुरात कोण फिरकलं नसतं. मग हे राज्यकर्ते आता जे करतायत काय? आदित्य साहेब, कोट्यावधी रुपयाचे निधी फक्त घोषणा होत आहेत, कोट्यावधी, पाचशे कोटी, सातशे कोटी, हजार कोटी. अरे कुठं आहेत सगळे? रंकाळ्यात बुडले, रंकाळ्यात. ह्या कोल्हापूरचं नाव देसाई साहेब बदललं आणि आता खड्डेपूर म्हणतायत. हे आमचं दुर्दैव आहे. फक्त आमचं बॅडलक एवढं आहे की आमच्याकडे एखादा आमदार खासदार कोल्हापूर जिल्ह्यात असता तर प्रशासनाला जाब विचारणार आणि आम्हाला ताकद मिळाली असती, ताकद मिळाली असती आम्हाला. अरे जनतेचा पैसा आहे, मला दहा टक्के, हे मला सतरा टक्के पाहिजेत. आणि इथं टक्केवारीचा राजा जन्माला आलाय, टक्केवारी राजा. पूर्वी आपण ऐकायचो सलीम कुत्ता, फ्रॅक्चर बंड्या, म्हणजे वेगळी नावं असायची. तसा कोल्हापुरात राजा टक्केवारीवाला कोणता आलाय म्हणे, माझा केस पेपर सही झाल्याशिवाय उपचार कुठल्या पेशंटला करायला नाहीत, कॉईन बॉक्स मध्ये कॉईन पडला की इथं अग्रीमेंटवर सही होती. अशा पद्धतीने कोल्हापूरचं नुकसान व्हायला लागलं आमचं. सगळंच हे चाललेलं आहे. पैसे येतात जातात कुठं मग? आणि जिथं गरज नाही तिथं पैसे खर्च केले जात आहेत, कारण तिथं तीस आणि चाळीस टक्के मार्जिन मिळतं. हे जनतेने लक्षात येते, जनतेच्या काय चाललंय ते. म्हणून प्रत्येक जण वाट बघतंय की निवडणुका कधी लागतायत. ज्यांची लायकी नाही महापालिका निवडणुकीची ते आमदार झाले. गद्दारी केली तर मोठ्या साहेबांचं स्वप्न होतं की अरे मी आमदार इथे येतात, माझे खासदार येत नाहीत. आणि अरुबाई तुम्ही बघितले, रावते साहेब तुम्ही होता सगळी जण, देसाई साहेब रात्र दिवस केला, सुरेश चव्हाण साहेब आम्ही रात्र दिवस केला सगळ्या शिवसैनिक पदानी आणि मोठ्या साहेबांचं स्वप्न पूर्ण केलं. खूप आनंद झाला. आणि काही दिवसात काही वर्षात त्यांनी आमचा विश्वासघात करून ह्या कोल्हापूरचा मतदारांचा विश्वासघात केला आणि मातोश्रीचा विश्वासघात केला या लोकांनी. त्यांना धडा शिकवणे तुम्ही तयार आहात का? विचारतो, तुम्ही तयार आहात का? ज्यांनी मोठ्या साहेबांना फसवलं, ज्यांनी मातोश्रीला फसवलं, उद्धव साहेबांना फसवलं, आदित्य साहेबांना फसवलं, त्यांचा बदला घ्यायला तुम्ही तयार आहेत का? तयार आहेत ना तुम्ही? हीच ईर्ष्या, ह्याच जिद्दीने आपल्या पुढे जायचंय. विकासाच्या कामावर मी तुम्हाला सांगितलं, मग काही काही विकास झाला नसताना विकास झाला, कोट्यवधी रुपये झाला म्हणता येत ते, परंतु काही झालेलं नाहीये. एक ईर्ष्या आहे. ज्या पद्धतीने राज्यात जे काय घडलं, थोडं राजकारण काय नाही त्यावर आदित्य साहेब बोलतीलच. विनंती आहे सर्व जनतेला माझी की आम्ही तुमच्या साक्षीनं आदित्य साहेबांना एक वचन देणार आहे. साहेब, आम्ही दहा आमदार सांगत नाही, परंतु कमीत कमी या कोल्हापुरातनं ह्या दहा मतदारसंघातले पाच आमदार आम्ही तुम्हाला दिल्याशिवाय गप्प बसणार नाही, अशी आमची ईर्ष्या आता आहे. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघ आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये मोठ्या साहेबांना मानणारा मतदार वर्ग मोठा आहे, उद्धव साहेबांना मानणारा वर्ग मोठा आहे, तुम्हाला मानणारा वर्ग मोठा आहे, मतदारांची संख्या मोठी आहे. आणि म्हणून ह्या दोन्ही मतदारसंघामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे दोन्ही खासदार ह्यांना पराभूत करून ह्यांची जागा दाखवून पुन्हा विजयी करण्यासाठी तुम्ही सज्ज राहाल अशी विनंती करतो तुम्हाला मी. आमचे एक सायनिक सर होते, आदित्य साहेबांचे दौरे बघतोय, प्रत्येक ठिकाणी सोशल मीडियावर प्रत्यक्ष काही ठिकाणी बघतोय की आदित्य साहेब एक वादळ आहे, समोर कुणी आलं तर कुणी टिकणार नाही, हे जी तुम्हाला आम्हाला नाही सगळ्या देशाला खात्री आहे. आणि म्हणून प्रत्येक जण कोल्हापुरात असून दे, महाराष्ट्रात असून दे, ठाकरे कुटुंबियांचं नाव घेतल्याशिवाय त्यांना झोपच लागत नाही. एवढी भीती ह्या वाघाची त्यांनी घेतली, ह्या वाघाची, ह्या वाघाची.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.